दर 10 वर्षांनी देशाची जनगणना होते, त्याचप्रमाणे यावर्षी आपल्या भारताची जनगणना एप्रिलपासून सुरू होणार आहे आणि या जनगणनेमध्ये 33 प्रश्न विचारले जाणार आहेत, ज्या प्रश्नांमुळे तुमचं नागरिकत्व भारताचं आहे हे सिद्ध होणार आहे. नेमके कोणते प्रश्न आहेत हे तुम्हाला आत्ताच माहीत असणं गरजेचं आहे आणि त्याच प्रश्नांचे एक परिपत्रक सरकारने जाहीर केलेलं आहे की हे पत्र जी जनता आहे त्या जनतेला आत्ताच माहीत असणं गरजेचं आहे, कारण पुढे जाऊन जर तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे किंवा तुम्ही या प्रश्नांवरती राईट नसाल तर तुमची चुकबूल होऊ शकते आणि तुमचं नागरिकत्व भारताचंच आहे हे साबित व्हायला काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला हे प्रश्न आत्ताच माहीत असणं गरजेचं आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमधून डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत, एक ना एक प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. 33 प्रश्न आहेत, पाहूयात कोणते प्रश्न आहेत ज्यामुळे तुमचं नागरिकत्व भारताचंच आहे हे सिद्ध होणार आहे. नेमके कोणते प्रश्न आहेत पाहूयात, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता बघायचं आहे, कारण तुम्हाला प्रत्येक प्रश्न माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर गव्हर्नमेंटकडून येणाऱ्या प्रत्येक महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिला प्रश्न असणार आहे तो म्हणजे आपल्या घरात नंबर किंवा भवन असेल किंवा आपलं घर असेल किंवा भवन असेल तर त्याचा नंबर जनगणनेनुसार काय आहे हा नंबर तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. माहीत नसेल तर काढून ठेवा, तुम्हाला एप्रिलमध्ये तो अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. म्हणजेच तुमच्या घराचा नंबर किंवा तुम्ही जिथे राहत असाल, तुम्ही एखाद्या बिल्डिंगमध्ये राहत असाल, एखाद्या भवनमध्ये राहत असाल तर तिथला नंबर तुम्हाला माहीत असणं हे गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे जनगणना निवास या गृह नंबर काय आहे, म्हणजे जनगणना निवासाचं म्हणजे खुद्द जो नंबर असतो घराचा तो वेगळा असतो आणि जनगणनेनुसार आलेला जो नंबर असतो तो वेगळा असतो. त्यामुळे तुम्हाला जनगणनेनुसार जो नंबर आहे तो माहीत असणे सुद्धा गरजेचे आहे. शिवाय खुद्द घराचा नंबर आहे तो सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या घराच्या फरशीमध्ये काय सामग्री वापरली आहे, तुमची एक ना एक या प्रश्नांद्वारे चौकशी केली आहे. तुमचं घराबद्दल पाणी कुठून सर्व तुम्हाला पुढे माहीत पडेलच. पुढचा प्रश्न आहे बघा, आपल्या घराच्या फरशीमध्ये काय सामग्री वापरली आहे, म्हणजे स्टाईलच्या कोणत्या फरशा आहेत ते सर्व कोणत्या फरशा आहेत त्यामध्ये काय सामग्री वापरली आहे ते सुद्धा डिजिटल तुम्हाला विचारलं जाणार आहे. त्यानंतर घरांच्या भिंती आणि छतासाठी तुम्ही काय साहित्य वापरलं आहे, घराच्या भिंती बनवण्यासाठी आणि छत बनवण्यासाठी तुम्ही काय साहित्य वापरलेलं आहे हे सुद्धा तुम्हाला सांगावं लागणार आहे. त्यानंतर जे घर आपण बनवले आहे याचा उपयोग काय आहे, म्हणजे ते स्वतःसाठी बनवलेलं आहे की रेंटने देण्यासाठी बनवलेलं आहे की कुठल्या कमर्शियल यूजसाठी तुम्ही बनवलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला तिथे सांगावं लागणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे सध्याची तुमची घराची हालत काय आहे, म्हणजे तुमच्या घराची सध्याची हालत काय आहे, तुमच्या घरात किती खोल्या आहेत, तुमच्या घरात पडका आहे का किंवा तुमची नेमकी हालत काय आहे, तुमचं घर कसं आहे हे सुद्धा तुम्हाला तिथे सांगावं लागणार आहे. त्यानंतर आपला कुटुंब क्रमांक काय आहे, आता कुटुंबाचा क्रमांक सुद्धा असतो, तोच आपला कुटुंब क्रमांक काय आहे हे सुद्धा तुम्हाला तिथे सांगावं लागणार आहे. त्यानंतर आपल्या फॅमिलीमध्ये राहणाऱ्या लोकांची संख्या किती आहे, आपण एकत्र फॅमिली राहत आहात का विभिन्न फॅमिली राहत आहात तर मग त्यामध्ये तुमच्या फॅमिली मेंबरची संख्या किती आहे यावरती सुद्धा प्रश्न हा विचारला जाणार आहे. त्यानंतर परिवाराच्या मुख्य प्रमुखाचे नाव काय, तुमच्या परिवाराचा साध्या भाषेत म्हटलं तर कर्ता पुरुष किंवा कर्ती स्त्री असेल तर मुख्य प्रमुख म्हणून कोणाचं नाव आहे किंवा कोण आहे याचं सुद्धा तुम्हाला नाव तिथं सांगावं हे लागणार आहे. त्यानंतर परिवाराची मुख्य व्यक्ती जेंडर कोणता आहे, परिवाराच्या मुख्य व्यक्तीचं जेंडर कोणता आहे हे सुद्धा तुम्हाला तिथे सांगावं लागणार आहे. म्हणजे फिमेल आहे की मेल आहे, लेडीज आहे की जेंट्स आहे हे सुद्धा तुम्हाला तिथे सांगावं लागणार आहे. त्यानंतर घराच्या सध्याचा मालकी हक्क कोणाकडे आहे, पुढचा प्रश्न आहे घराचा सध्याचा तुमचा मालकी हक्क आहे तो कोणाकडे आहे हे सुद्धा तुम्हाला तिथे सांगावं लागणार आहे. त्यानंतर कुटुंबासाठी राहण्यासाठी घरात खोल्यांची संख्या किती आहे, पुढचा प्रश्न आहे बघा जो परिपत्रकात सांगितलेला आहे तो म्हणजे तुमच्या कुटुंबात तुम्ही किती जण म्हणजे किती खोल्यामध्ये राहतात, म्हणजे तुमचं जे घर आहे त्या कुटुंबातील घराचे जे घर आहे त्यात खोल्या किती आहेत याची संख्या सुद्धा तुम्हाला तेथे सांगावी लागणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे परिवारात विवाहित जोडप्याची संख्या किती आहे, म्हणजे तुमचा एक परिवार असेल तर परिवारात जो विवाहित जोडप्यांची संख्या किती आहे हे सुद्धा तुम्हाला सांगावं लागणार आहे. म्हणजे तुम्ही जिथे राहत आहात तिथे जेवढं कुटुंब आहे तिथलीच फक्त जोडप्यांची संख्या तुम्हाला सांगावी लागणार आहे. त्यानंतर पिण्याच्या पाण्याची संख्या स्तोत्र काय आहे, म्हणजे तुम्ही पिण्याचे पाणी कुठून वापरता, नळाद्वारे का विहिरीतून आणता की कुठून आणता की सार्वजनिक नळ आहे तिथून आणता, याचा स्रोत काय आहे म्हणजे पिण्याच्या पाण्याचा तो सुद्धा तुम्हाला सांगावा लागणार आहे. त्यानंतर पिण्याच्या पाण्याची सोय परिसरात आहे की तुम्हाला कुठे दूर जाऊन पाणी आणावं लागतं हे सुद्धा तुम्हाला सांगावं लागणार आहे. आता तुम्ही म्हणाल भारताच्या नागरिकत्वाचा याच्याशी काय प्रश्न, परंतु सरकारला या सर्वच प्रश्नांची उत्तरे हवी आहेत, कारण जर तुम्ही या प्रश्नांची उत्तरे दिली नाही तर तुमचे काय प्रश्न आहेत ते सरकारपर्यंत पोहोचणार नाहीत आणि वारंवार सरकारकडं समस्या नेण्यापेक्षा जनगणनेमध्येच हे सर्व प्रश्न तुमचे सोडवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे आणि त्यामुळे सरकारने हे सर्व प्रश्न हे त्यामध्येच डिजिटल पद्धतीने कॅप्चर करून घेण्याच्या प्रयत्नार्थ हा परिपत्रक जाहीर केलेला आहे. त्यानंतर बघा, लाईटचा मुख्य स्रोत काय आहे, म्हणजे लाईट तुम्हाला स्तोत्र आहे जो लाईटचा तो काय आहे, कशी लाईट तुम्हाला येते, तुम्ही कशी लाईट यूज करता, म्हणजे सोलार आहे की तुमची इलेक्ट्रिक कोणती आहे ते आहे, कोणत्या पद्धतीची लाईट तुम्ही कोणत्या स्रोताद्वारे लाईट यूज करता ते सुद्धा तुम्हाला तिथे सांगणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या घरात शौचालय आहे की नाही, तुमच्या घरामध्ये शौचालय आहे की नाही या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यावं हे लागणार आहे. त्यानंतर टाकाऊ आणि खराब पाणी कशी विल्हेवाट लावता, म्हणजे टाकाऊ आणि जे खराब पाणी आहे त्याची कशी विल्हेवाट तुम्ही लावता या सुद्धा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हे द्यावं लागणार आहे. त्यानंतर घरात स्नान करण्याची सोय काय आहे, स्नानगृह म्हणजेच आपलं जे बाथरूम वॉशरूम असतं त्याची सोय काय आहे ती सुद्धा विचारली जाणार आहे, त्याचं सुद्धा उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्यानंतर आपल्या घरात सेपरेट स्वयंपाकघर आहे का, म्हणजे आपल्या घरात सेपरेट स्वयंपाकघर आहे का आणि त्यामध्ये PNG connection आहे का, म्हणजे गॅसचं कनेक्शन आहे का, हा सुद्धा प्रश्न तुम्हाला यामध्ये केला जाणार आहे. त्यानंतर कोणत्या प्रकारचे इंधन यूज करता, म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये जर चूल असेल तर कोणत्या प्रकारचं इंधन यूज करता, तुमच्या घरामध्ये गॅस असेल तरीही कोणतं इंधन यूज करता, गॅसमध्ये PNG वापरतात म्हणजे कोणत्या प्रकारचं तुम्ही गॅस वापरता हे सुद्धा तुम्हाला त्यावेळी सांगावं लागणार आहे. त्यामुळे या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला अगोदरच माहीत असणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर आपल्या घरात रेडिओ आणि ट्रान्सफॉर्मेशनसाठी काय आहे का, म्हणजे तुमच्या घरात रेडिओ किंवा ट्रान्सफॉर्मेशनसाठी दुसरं कोणतं साधन आहे का, हा सुद्धा प्रश्न यामध्ये केलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, तुमच्या घरात टेलिव्हिजन म्हणजेच TV आहे का, हा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर तुमच्या घरात लॅपटॉप आहे का, हा पुढचा प्रश्न आहे. त्यानंतर तुमच्या घरात इंटरनेटची सुविधा आहे का आणि जर आहे तर कोणतं कनेक्शन आहे, म्हणजे तुम्हाला कंपनी सुद्धा तिथे टाकावी लागणार आहे. त्यानंतर घरात किती मोबाईल्स आहेत, तुमच्या एका घरात एका कुटुंबात किती मोबाईल सध्या यूजमध्ये आहेत हा सुद्धा प्रश्न विचारला जाणार आहे. त्यानंतर आपल्या घरात टू व्हीलर आहेत आणि आहेत तर त्या किती आहेत हे सुद्धा तुम्हाला तिथं नमूद करावं लागणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे तुमच्या घरात फोर व्हीलर आहेत का आणि जर फोर व्हीलर आहेत तर किती आहेत आणि ते कोणाच्या नावावर आहेत हा सुद्धा प्रश्न अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न विचारला तुम्हाला जाणार आहे. त्यानंतर आपल्या घरात मुख्यतः कोणत्या रोटी बनते, म्हणजे कोणत्या मकांपासून म्हटलं तरी चालेल, म्हणजे ज्वारीची, बाजरीची, गहूची, तांदळाची कशाची रोटी बनते हा सुद्धा अतिशय डीप प्रश्न सरकारने विचारलेला आहे. कुटुंब प्रमुखाचा मोबाईल नंबर आणि सर्वात शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे कुटुंब प्रमुखाचा मोबाईल नंबर सुद्धा सरकारकडून मागण्यात आलेला आहे. आता तुम्ही म्हणाल हे खूपच पर्सनल प्रश्न विचारलेले आहेत नागरिकत्व साबित करण्यासाठी, परंतु सरकारला तुमच्या घरासंदर्भात तुम्ही काय खाता या संदर्भात, तुम्ही कोणता गॅस वापरता, हे सर्व देशाची जी आर्थिक बाजू असेल किंवा देशाच्या सर्वच बाजूने अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे सरकारने या जी जनगणना होणार आहे या जनगणनेमध्ये पुन्हा पुन्हा एक एक प्रश्न घेण्यापेक्षा जनगणनेमध्ये डिजिटल पद्धतीने हे सर्व प्रश्न एकत्रित विचारले जाणार आहेत आणि त्यावेळी तुम्हाला याची आन्सर देणं हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही जर त्यावेळी एखाद्याही प्रश्नाचं आन्सर इग्नोर केलं तर तुमच्या नागरिकत्वाचा प्रश्न हा उरू शकतो. त्यामुळे तुम्हाला हे प्रश्न अगोदरच माहीत असायला हवे होते, म्हणून आजचा अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट करण्यात आलेला आहे. सरकारने अगोदरच 2 महिने जवळजवळ अगोदर हे परिपत्रक जाहीर केलेलं आहे आणि ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, म्हणून आजचा हा व्हिडिओ. तुमचं यावरती काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगू शकता, कारण सामान्य जनतेसाठी अतिशय ही महत्त्वाची जनगणना ठरणार आहे. त्यामुळे तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगू शकता. हा व्हिडिओ प्रत्येक सामान्य जनतेपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.